नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नेहमी आपण कोबीची भाजी खातोच, पण आज थोड्या वेगळ्या पद्धतीने आज आपण कोबीची भाजी तयार करणार आहोत. अशा पद्धतीने जर कोबीची भाजी तयार केली तर लहान मुलं मॅगी खाणं सोडून देतील, इतकी सुंदर भाजी तयार होते. चला तर मग पाहूया ही कोबीची भाजी कशी करायची. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. कोबीची भाजी तयार करण्यासाठी इथे पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. गरम झालं की यामध्ये मिरची घालायची आहे. तर मी इथे मिरची उभी चिरून घातलेली आहे. यानंतर जिरं घालायचं आणि मोहरी घालायची आहे. छान जिरं मोहरी तडतडली की यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. आता यामध्ये ज्यांना कांदा आवडत नसेल तर त्यांनी कांदा स्किप केला तरी देखील चालेल. तर कांदा इथे मी 2 कांदे मोठे होते तर ते बारीक चिरून घेतले होते. छान असे परतून घ्यायचे आहेत. थोडेसे गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर एक मिनिटभर असं छान परतून घ्यायचं आहे. तर ही भाजी कांद्याशिवाय सुद्धा खूप छान तयार होते. तर आता इथे कांदा छान परतून घेतला. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. पुन्हा छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. इथे आता मी छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. तर इथे मी बारीक चिरलेला कोबी घातलेला आहे. हा कोबी वजनी प्रमाणात पाव किलो आहे. आता वरून हळद घालायची आहे पाव चमचा आणि छान आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता कोबी जे आहे ते आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आपल्याला, तर त्यामुळे व्यवस्थित आता छान परतून घ्यायचं. आता इथे मी छान व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता झाकण लावून एक 5 मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. तर कोबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे बघा 5 मिनटानंतर मस्त अशी छान कोबी शिजलेली आहे. व्यवस्थित अशी छान परतून घ्यायची आहे. तुम्ही म्हणाल आता या कोबीच्या भाजीमध्ये नवीन असं काय आहे, तर नवीन आता पुढे आहे. तर ही भाजी व्यवस्थित छान परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा मसाला घालायचा आहे, तो म्हणजे गरम मसाला. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर मॅगी मसाला जो असतो तो देखील घातला तरी देखील चालेल. आणि आता बघा छान परतून घ्यायचं आणि एक मिनिटभर फक्त वाफ काढून घ्यायची आहे, कारण आपण मसाला जो घातलेला आहे गरम मसाला तो छान व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. तर 1-2 मिनटानंतर बघा इथे छान वाफ बसलेली आहे. आता मस्त व्यवस्थित परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. तर गरम मसाल्यामुळे खूपच अशी छान कोबीला टेस्ट येते. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता ही मस्त गरमागरम कोबीची भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. बघा किती छान दिसते.
आता ही तयार झालेली भाजी मस्त आपण डबा भरूयात. तर इथे बघा, छान समर्थाचा डबा भरते मी. गरमागरम अशी कोबीची भाजी आणि सोबतच मऊसूत अशा चपात्या आहेत. तर ह्या चपाती आणि भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मुलांच्या मधल्या सुट्टीतला प्रश्न नक्कीच सुटला असेल. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन चमचमीत आणि चटकदार रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. धन्यवाद.